चालू असते जण.
एक तासामध्ये आपलं एक एक एकर मधलं काढून झालेले ते वेल सगळे. आणि आम्ही नऊ जणी आहोत. इतक्या जणीमध्ये आम्ही एक एकर मधलं काढून झालेलं आहे एक तासामध्ये. आणि आता पाणी प्यायला सगळ्या जणी बसलेले आहेत. आणि बघा सगळ्यांनी कंपनीचे कपडे घातलेले आहेत कसे. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि रोजच्या रुटीनप्रमाणे आपण गायाला तीन गायाला आणून बांधलेलं आहे इथं पाटवानाला. आणि रोज पाऊस येतो म्हणून काल माणसं घ्यायचे होते थोडे, बायका घ्यायच्या होत्या ऊसातलं आपल्याला तण काढण्यासाठी. तर पाऊस येतोय म्हणून कॅन्सल केलं. काल पाऊस आला नाही तर आज बोलवलेलं आहे. आणि त्या ऊसात आहेत ना वेल आलेलं, त्या वेलाला काय नाव आहे माहीत नाही, पण एक एकरमध्ये जर का पंचवीस तीस वेल असले ना तर पूर्ण एक एकर आपला सगळं म्हणजे शेंडे आहेत ना सगळे असे बसतात, इतका भयंकर वेल आहे तो. तर ते वेल आलेले ते वेल आपल्याला काढून घ्यायचे तर त्यामुळं पाच सहा जणीला बनवलं बोलवलेलं आहे. आता त्यातून किती येतात किती नाही ते बघू आपण. आणि गायाला इथं दोन तीन बांधलेले, दोन तीनला काय निघलं तर ऊसातलं खायला तर ठीक आहे, ते वेल काढत काढत नाही झालं तर मग त्यांना कुठेही एक टायमाचे टाकून आलेलं आहे, दुपारी बघू आपण. आणि आता हे ऊसातलं आहे ना ते वेल काढायला सुरुवात करायची आपल्याला. आणि साडे दहा वाजलेले आहेत, तर ह्या तिघी जणी आलेल्या आहेत पुढं, बाकीच्या यायच्या राहिलेल्या आहेत, पण त्यांना नेमकं माहीत नाही कुठल्या ऊसात जायचं. म्हणलं तोपर्यंत आहे ना हे आपल्या जे मुग आहे ना थोडासा कोपरा राहिलेला ते तोडून घेऊ. आल्या सगळ्या आल्यानंतर तिकडं जायचं. काय सांगू पुन्हा, हे शंकर पार्वती असं ना,
कांद्या ह्याच्या वालाच्या शेंगाच्या याला नेलं दोरडे. नाव त्याला फुलं आली तर ह्याला बी आलेलं का आलंय का माझं?
ह्याचा बुडका कुठे हे खेळ इथं बुडका.
त्याच्यावर लय आळ्या आहेत बरं का, एक नाही आहो.
हो
मध्ये कुणाला नाही सांगायचा.
म्हणते ना ऊसात तर नाही काय खुरपितात, पण हे वेल आहे ती वेल एक एकर मध्ये हे पंचवीस तीस वेल असले तर सगळा ऊस हे होऊन जातोय आपला. हे एवढ्यानी एक वर्ष ऊस सुद्धा तोडायला आला नाही.
असं ह्याला तसलं काट काट असल्यावर येतं बघ, असं खानगाड्या येतात ह्याला.
कशाला ह्याला नाही येत, काय म्हणतात नेमकं ह्याला हे पण माहित नाही. ह्या वेलाला
ते नावच माहिती नाही, गोल गोल येतात त्यात लाल आणि लाल आहेत बी.
ह्याचा बुडका तुटलाय का म्हणते, ते लय लांबपर्यंत गेले ना सगळं ऊसाला हे होऊन झालंय.
नाही, हे वेगळं ते वेगळंच बी आहे बघ.
म्हणून तुला म्हणलं नाही का मग घे हा ठिकाणा मी.
आणि बघा हे असे वेल आहेत, हे किती एक वेल आहे पण हे जवळजवळ दोन गुंठ्यामध्ये ह्याचं पसरलेलं आहे. आणि हे बघा पूर्ण सगळे ह्याच्या ऊसाचे शेंडे आहेत ना हे दबल्या जाते ते, आणि दुसरं काहीच नाही ह्याच्यामध्ये, कसलंही गवत नाही किंवा काहीच नाही. हे बघा किती म्हणजे सगळं सरी आपली सगळी कसली सुद्धा त्याच्यामध्ये तण नाही. आणि ह्या हो का एवढा मोठा बुडका आहे. आता हे बुडका उपटल्यानंतर आहे ना असंच नाही ठेवायचा, हे वर हे करायचा. जर का मातीतच असं जर का राहिला तर हे डबल ह्या मुळ्या ह्याच्या चिटकू शकतात. काय उपटून जे ठेवलेलं आहे ना तर लगेचच हे सुकलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर दुसरं आपल्या ऊसामध्ये काही सुद्धा नव्हतं. एक वर्ष आहे ना ऊस आपला तोडता सुद्धा आला नाही, म्हणजे इतकं हे हे झालेलं होतं. हे बघा एवढा ह्याचा बुडका आहे. आणि ह्या बुडका आहे ना उपटल्यानंतर आहे ना असा ऊसाला अशा पद्धतीने थोडासा गुंडाळून घेत घेतलेला आहे. आणि मातीत जर का राहिला तर डबल फुटू शकतो, म्हणून थोडंसं असं गुंडाळून घेतलेलं आहे आपण ह्याला.
तर आपलं होतं चाललेलं आहे, ही शेवटची पात आहे.
गवताचा
तरी हे बघा इतकं ह्या ऊसामध्ये इतकं हे भयंकर वेल आलेले आहेत सगळे.
गवताचा का ऊसाचा का माणसाचा का बायाचा?
आणि हे आपलं एक एकरमधलं झालेलं आहे. एक तासामध्ये आपलं एक एक एकर मधलं काढून झालेले ते वेल सगळे. आणि आम्ही नऊ जणी आहोत, इतक्या जणीमध्ये आम्ही एक एकर मधलं काढून झालेलं आहे एक तासामध्ये. आणि आता पाणी प्यायला सगळ्या जणी बसलेले आहेत. आणि बघा सगळ्यांनी कंपनीचे कपडे घातलेले आहेत कसे.
आणि ह्या बाईने आम्हाला सगळं उबाट्यात काढायला लावलंय म्हणून झालं एका तासात. बसूनच दिलं नाही बाई, मागच आहे आमच्या मास्तरनी म्हणे.
जास्त काही गवत नव्हतं, थोडंच होतं, ते वेलच होते फक्त काढून फक्त उसाला गुंडाळायचे होते. एवढं काही दुसरं खुरपं किंवा विळा काही सुद्धा गरज नव्हती हातामध्ये आपल्याला.
ते कुशारता दाखव किती कंपनीचा ड्रेस मध्ये.
<laughs> कंपनीचे ड्रेस सगळ्यांचे. तिथलं सगळं काढून झाल्यानंतर आहे ना ह्या ऊसात आपण आलेलो तर आज ऊसातलंच काढून घ्यायचं आपल्याला. आणि ते बारीक बारीकच वेल येतं त्याच्यात, ह्याच्या इकडे हे बारीक ऊस आहे ना ह्याच्यामध्ये बारीकच वेल येतं, पण असे ऊसाला नाहीत गुंडाळलेले, बारीकच आलेले तर तोपर्यंतच काढून घ्यायचं आपल्याला.
हम्म. नाही खुरपी घ्यायचं सगळ्याला एक एक वाटा निघन सगळ्याचा.
आणि हे असं थोडंसं हे बांधाच्या कडीला आहे त्याच्यामुळं दिसतंय. आणि इथलं पण आपलं एक
आणि पुन्हा काय करायचं?
आणि दीदीच राहिली चला.
एकरमधलं झालेलं आहे, तोपर्यंत दोन वाजलेले आहेत. आणि दुपारच्या वेळेस ना जेवणासाठी बसलेलं सगळं.
मनीषाला घेतच नाही नाही घेत.
रोज मी जेवण करत नाही दुपारी, कारण असं सकाळचं जेवण करायला थोडासा उशीर होतो. जर का ह्या सोबत असल्या सगळ्या जणी दुपारच्या तरच जेवण केलं जातं, नाही तर दुपारी असं जेवण केलं जात नाही.
दृष्ट लागते माझ्या बाईला.
आणि लक्ष्मीच्या सणातलं फराळीचं ह्याचं अंगद पंगत मस्त अशी बसलेली.
तीन एकर ऊस मधलं आपलं काढून झालंय.
आणि आता सोयाबीनमध्ये आपण आलेलो आहे. तर इथं सोयाबीनमध्ये जास्त काही नाही, हे काट्याचं गवत जे आहे ना तेच आलेलं आहे, ते तेवढं आता काढून घेणार आहोत आपण. तर आता हे काढायला सुरुवात करते. ह्या गवताला काय म्हणतात नेमकं तेच कळत नाही, पण हे जर का निबर झालं ना तर इतके ह्याचे काटे टोचतात आणि असे कुस आहे ना ते हातामध्ये बारीक बारीक काटे ह्याचे हे होते तर निघते. तर ते आता हे काढून घ्यायचं चालू आहे. बघू आता किती वेळ जातो ह्याला. ती हे तसं तर वेळानेच कापून काढायचे आपल्याला, उपटून नाही काढायचं. पण ज्यांच्याकडे विळे नाही तर ते उपटून काढतात, ज्यांच्याकडे विळे तर ते कापून काढायचं चालू आहे. एक दीड तास टाईम आहे अजून आपल्याला सुट्टी व्हायला, तोपर्यंत हे काढणार आहोत आपण. हे सोयाबीनमधलं जास्त काही नाही ह्याच्यामध्ये, हराकच काय हराकच हराकच म्हणतात का ह्याला, हराक हराक म्हणतात ह्याला. तर हर हे हराकाचं गवत आहे ना ते काढायचं चालू आहे. आणि घरी आल्यावर आहे ना गणपती विसर्जन होतं वस्तीवरलं, जे की लहान लहान मुलांनी बसवलं होता. पाचवी सहावीच्या मुलांनी चार वर्ष झालं बसवला होता, आता हे चौथं वर्ष चालू आहे. आणि बघा इथं सगळ्यांनी ना फुगडी ही खेळली, जोडी जोडीने फुगडी खेळायचे ठरवलं होतं. तर आमच्या हे जाऊबाई आणि दिरांची फुगडी, आणि आम्ही दोघी जावा जावांनी पण इथं फुगडी खेळली. आणि सगळेजण ज जमले होते, बायका पण आम्ही सगळ्या जावा आम्ही सगळेजण जमलेलो होतो, लहान मुलं हे लेकरं हे ते. आणि दरवर्षी ना इथं पोह्याचा नाश्ता हे केला जातो. आणि आज ह्या वर्षी ना थोडंसं जरा वेगळं केलेलं आहे जेवणासाठी, लापसी भात आणि कढी. आणि म्हणलं ना मी गावाकडे ना हे खूप आवडीने जेवण म्हणजे एक हेच आहे, म्हणजे जुनीच पद्धत आहे ती अजून पण चालू आहे. म्हणजे काही कार्यक्रम असेल ना तर जास्त करून लापसी भात आणि कढी ह्याचं जेवण केलं जातं. आणि हे बघा अशा पद्धतीने संध्याकाळी ना सर्वांनी जेवण केलं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.